नमस्कार मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चयनला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील प्रतिमाला मानसिक रुग्णालयमधून वाचवले आणि अर्जुन व सायलीने प्रियाला कानाखाली वाजवली सायली आणि अर्जुन आता प्रियावर मोठा हल्ला करणार आहेत जिने प्रतिमाला मानसिक रुग्णालयात पाठवण्याची योजना आखली होती सायली आणि अर्जुन नर्सच्या मदतीने प्रियाचे सत्य उघडणार आहेत रविराज सायलीची माफीही मागेल आणि प्रियाला तिच्या चुकीच्या कृत्यांसाठी शिक्षा मिळेल दरम्यान प्रिया आणि नागराज प्रतिमाला अनेक वेळा मारण्याचा प्रयत्न करतात कारण त्यांना भीती वाटते की जर प्रतिमाला सर्व काही आठवले तर त्यांचे खरे रंग उघड होतील सायली प्रतिमाची काळजी घेते तर प्रिया तिला इजा करण्याचा प्रयत्न करत असते या सर्व घटनांवरून सायली तिच्या मावशीला प्रियाच्या तावडीतून कसे वाचवता येईल याचा प्रयत्न करत आहे हे दिसून येते प्रिया आता प्रतिमाला मानसिकदृष्ट्या कमकुवत करण्याचा विचार करत आहे ती प्रतिमाला वेडे बनवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत आहे जेणेकरून ती तिच्या कुटुंबासमोर तिचे खरे रूप येऊ नये म्हणून वागत आहे प्रिया प्रतिमाच्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करते जसे की ती जाणून बुजून प्रतिमाला चुकीच्या गोष्टी करण्यास भाग पाडते ती रविराजला पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे की प्रतिमाची मानसिक स्थिती बिघडत आहे प्रिया वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करते की प्रतिमाला काहीच आठवत नाही जसे की ती गुलाबाऐवजी कोरडी दहाळी आणते किंवा चहामध्ये मीठ घालते जेव्हा रविराज प्रियाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा ती आणखी नाट्यमय होते ती रडत म्हणते की तिला इतक्या वर्षांनी तिच्या आईचे प्रेम मिळाले आणि ती पुन्हा ते गमावू शकत नाही प्रिया रविराजला हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की प्रतिमा आता सामान्य नाही आहे आणि तिला डॉक्टरांच्या मदतीची आवश्यकता आहे रविराजला प्रतिमा सामान्य वाटते आणि प्रियाच्या शब्दांवर शंका घेतो प्रियाची धूर्तता आणि खोटेपणा रविराजला गोंधळात टाकण्यात यशस्वी होत आहे ज्यामुळे प्रतिमाची प्रकृती अधिक गंभीर होत चालली आहे प्रियाच्या बोलण्याने रविराज आता काळजीत पडला आहे आणि त्याला असे वाटते की प्रतिमाची मानसिक स्थिती गंभीर होत चालली आहे प्रिया सत रविराजला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की प्रतिमाला एका चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरकडे घेऊन जावे जेणेकरून तिच्या प्रकृतीचे योग्य उपचार करता येतील ती तिच्या नाटकात रडू लागते ज्यामुळे रविराज आणखी अस्वस्थ होतो नागराज देखील या गेममध्ये प्रियासह सामील होतो तो, तो प्रतिमाच्या परिस्थितीचा फायदा घेऊ इच्छितो कारण त्याला माहीत आहे की जर प्रतिमाला घराबाहेर काढले तर त्याला त्याच्या योजना राबवण्याची संधी मिळेल नागराज प्रियाला पाठिंबा देतो आणि म्हणतो की प्रतिमा आता सर्व काही विसरत आहे आणि तिला मोठ्या रुग्णालयात घेऊन जाणे आवश्यक आहे हे सर्व ऐकणाऱ्या प्रतिमाला हे समजत नाही की तिच्या विरुद्ध हे का रचले जात आहे तिला हेही माहीत नाही की प्रिया आणि नागराज हे त्याचे खरे शत्रू आहेत तिला वाटते की तिला काहीही झालं नाही आहे तरीही प्रिया आणि नागराज तिला वेडे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत प्रिया आणि नागराजच्या बोलण्याने प्रभावित झालेला रविराज आपल्या पत्नीच्या तब्येतीची काळजी घेण्याचा निर्णय घेतो रविराज प्रतिमाबद्दल त्याची खोल चिंता व्यक्त करतो आणि कोणत्याही परिस्थितीत तिला गमावू शकत नाही असे म्हणतो तो म्हणतो की त्याच्या पत्नीने खूप त्रास सहन केला आहे आणि तो आता तिला काहीही नुकसान होऊ देणार नाही परिस्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करणारी प्रिया रविराजला सांगते की तिची एका तज्ज्ञ डॉक्टरकडे ओळख आहे आणि तिथे आईला रुग्णालयात नेण्याची गरज आहे असे म्हणते ती रविराजला हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की जर त्यांनी योग्य वेळी निर्णय घेतला नाही तर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते प्रियाचे बोलणे ऐकून आपल्या पत्नीच्या तब्येतीची काळजी करणाऱ्या रविराजला वाटते की तो एकदा प्रतिमाशी बोलेल आणि निर्णय घेईल दुसरीकडे प्रतिमा या सगळ्याबद्दल विचार करत आहे आणि तिला शंका आहे की प्रिया आणि नागराज तिच्या विरुद्ध काहीतरी कट रचत आहेत प्रतिमाला वाटते की जेव्हा जेव्हा प्रिया आणि नागराज तिच्या आजूबाजूला असतात तेव्हा काहीतरी चुकीचे घडते ती तिच्या कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करते पण अचानक काहीतरी चुकीचे होते तिला असेही वाटते की कोणीतरी जाणून बुजून तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे रविराज प्रतिमाला विचारतो की ती अनेकदा गोंधळात पडत असल्याचे कारण तू कोणत्या तणावाखाली आहेस का म्हणून विचारतो प्रतिमा मी ठीक आहे असे म्हणत ती ते टाळते पण रविराज तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की जर तिला काही समस्या असेल तर तिने मोकळेपणाने बोलले पाहिजे प्रतिमा डॉक्टरकडे जाण्यास तयार नाही आणि रागाने म्हणते की तिला काहीही झाले नाही ती तिची औषधे वेळेवर घेण्याबद्दल आणि सर्व काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करण्याबद्दल बोलते पण प्रियाला असे का वाटते की ती सर्व काही विसरत आहे हे तिला समजत नाही रविराज तिला पटवून देण्याचा प्रयत्न करतो की प्रियाला तुझ्या तब्येतीची काळजी आहे आणि तिने डॉक्टरांची अपॉइंटमेंटही घेतली आहे हे ऐकून प्रतिमाला धक्का बसतो आणि ती ते नाकारू लागते रविराज तिला खात्री देतो की प्रिया जे करत आहे ते तुझ्याच भल्यासाठी आहे रविराजच्या समजूतदारपणानंतर प्रतिमा डॉक्टरकडे जाण्यास सहमत होते परंतु तिला रविराजने तिच्यासोबत जावे असे वाटते रविराज तिच्याशी सहमत होतो आणि तिला लवकर तयार होण्यास सांगतो प्रतिमाला आश्चर्य वाटते की प्रिया असे का करत आहे ती सायलीला फोन करते आणि सगळे सांगते सायलीला प्रतिमाच्या प्रकृतीची काळजी वाटते आणि ती तिला आधार देते व सांगते की ती एकटी नाही आहे आणि सायली प्रतिमाला समजावून सांगते की तिने तिच्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत आणि कोणावर तरी विश्वास ठेवला पाहिजे या संभाषणामुळे प्रतिमाला थोडा दिलासा मिळतो पण ती अजूनही तिच्या परिस्थितीबद्दल चिंतेत आहे सायली प्रतिमाला समजावून सांगते की तिला काळजी करण्याची गरज नाही आणि तिने सकारात्मक विचार केला पाहिजे ती तिला आठवण करून देते की सर्वजण तिच्या सोबत आहेत आणि तिने त्याची औषधे वेळेवर घ्यावीत असे सांगते प्रिया पैशाच्या आमिषाचा वापर करून प्रतिमाची प्रकृती आणखी बिघडवण्यासाठी डॉक्टरांसोबत रचते जेव्हा रविराज प्रतिमाला रुग्णालयात आणतो तेव्हा डॉक्टर तिची मानसिक स्थिती तपासतात डॉक्टर रविराजला सांगतात की प्रतिमाची मानसिक स्थिती खूप वाईट आहे आणि तिला चांगल्या उपचारांची आवश्यकता आहे डॉक्टर रविराजला इशारा देतात की जर वेळेवर उपचार केले नाहीत तर प्रतिमाची स्मरणशक्ती पूर्णपणे गमावू शकते आणि तिची प्रकृती आणखी बिकट होऊ शकते डॉक्टर रविराजला सांगतात की त्यांना शॉर्ट ट्रीटमेंटची देखील आवश्यकता असू शकते ज्यामुळे प्रतिमाची स्मरणशक्ती पहिल्यासारखी होऊ शकते शॉर्ट ट्रीटमेंट हे ऐकून रविराजला धक्का बसतो आणि तो डॉक्टरांना सांगतो की प्रतिमाची प्रकृती तितकी गंभीर नाही आहे ती फक्त काही गोष्टी विसरत आहे पण डॉक्टर त्याला समजावून सांगतात की जर उपचार लवकर केले नाहीत तर सर्व काही बिघडू शकते डॉक्टरांचे बोलणे ऐकून रविराजची चिंता वाढते आणि तो घाबरतो तो प्रतिमाच्या स्थितीबद्दल चिंतित आहे आणि काय करावे याचा विचार करत आहे डॉक्टरांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्याला जाणवते की प्रतिमासाठी योग्य निर्णय घ्यावा लागेल अन्यथा तिच्या आयुष्यात आणखी समस्या येऊ शकतात डॉक्टरांनी प्रतिमासाठी काही गोळ्या लिहून दिल्या आहेत ज्या वेळेवर द्याव्या लागतील प्रिया नाट्यमयपणे म्हणते की ती तिच्या आईला वेळेवर गोळ्या देईल आणि तिची काळजी घेईल पण प्रतिमाला तिची प्रकृती खरोखरच गंभीर आहे की नाही याबद्दल शंका आहे डॉक्टरांकडून गोळ्या घेऊन प्रियाने मोठी खेळी केली आहे ज्यामुळे प्रतिमाची मानसिक स्थिती आणखी बिघडणार आहे जेव्हा रविराज प्रतिमाला घरी आणतो तेव्हा प्रिया तिला दिवसातून दोनदा गोळ्या देते ज्यामुळे तिची प्रकृती आणखी बिकट होते प्रतिमा आता तिची स्मरणशक्ती गमावू लागते आणि कधीकधी विचित्र वागू लागते ती रात्रीचे अचानक उठायला लागते प्रतिमाला कळते की डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्यांमुळे तिला हे सर्व त्रास होत आहे ती प्रियावर संशय घेऊ लागते आणि सायलीला तिच्या भावना सांगते अर्जुनला सर्व काही सांगण्याचा निर्णय घेणारी सायली प्रतिमाच्या स्थितीबद्दल अर्जुनला काळजी वाटते प्रिया तिचा धोकादायक खेळ सुरू ठेवते ज्यामुळे प्रतिमाची मानसिक स्थिती आणखी बिघडते प्रतिमाची अवस्था पाहून सायली आणि अर्जुन दोघेही काळजीत पडतात आणि ते मिळून प्रियावर काहीतरी कारवाई करण्याचा निर्णय घेतात प्रतिमाची अवस्था जसजशी बिकट होत जाते तसतसे प्रिया आणि नागराज खूप आनंदी होतात प्रतिमा नीट खातपितही नाही त्यामुळे रविराजला तिची काळजी वाटू लागते डॉक्टरांनी प्रतिमाला दहा दिवसांचा वेळ दिला आहे नाहीतर तिला मानसिक रुग्णालयात दाखल करावे लागेल आणि शॉक द्यावा लागेल असे सांगितले आहे रविराजला याची खूप काळजी वाटते आणि प्रतिमाची दुरुस्ती कधी होईल याचा विचार करतो प्रतिमा मानसिक रुग्णालयात जाणार आहे आणि तिला शोक वैगरे देणार आहेत असे तिला कळल्यानंतर धक्का बसतो डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्यांचा प्रतिमाच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागला आहे दुसरीकडे सायलीला प्रतिमाची खूप काळजी वाटते आणि ती अर्जुन सोबत तिला पाहण्यासाठी जाते प्रतिमा त्यांना पाहून आनंदी होते आणि सायलीला मिठी मारून रडू लागते सायली त्यांना खात्री देते की काळजी करण्यासारखे काही नाही आणि आम्ही या परिस्थितीत एकत्र राहूया म्हणून प्रतिमाला सांगते प्रतिमा सांगते की डॉक्टरांनी तिला शॉक देण्याची गरज असल्याचे सांगितले आहे हे ऐकून सायली आणि अर्जुन विचार करतात की प्रतिमाला सगळं आठवत आहे आणि तिची तब्येत पण ठीक आहे मग असंका करत आहे म्हणून एकमेकांना विचारतात सायलीला कळते की प्रियाने प्रतिमाला डॉक्टर कडे घेऊन जाऊन काहीतरी केले आहे आणि डॉक्टर प्रियाचा ओळखीचा आहे प्रतिमा नेहमी म्हणते की प्रियासोबत राहताना काहीतरी विचित्र घडते आता अर्जुन आणि सायली प्रियावर संशय घेऊ लागतात अर्जुन म्हणतो की प्रियावर विश्वास ठेवू शकत नाही कारण ती काही पण करू शकते अर्जुन सुचवतो की सायलीने प्रतिमाच्या गोळ्या आणि रिपोर्टचे फोटो आणावेत जेणेकरून ते दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतील आणि प्रतिमाला खरोखर काय होत आहे हे जाणून घेऊ शकतील सायली योजनेला सहमत होते आणि प्रतिमाचे अहवाल आणि फोटो अर्जुनला पाठवते प्रतिमा तिच्या योजनांवर खूप आनंदी असते आणि सायलीला सांगते की मला सोडून जाऊ नका म्हणून प्रतिमाला भीती वाटते की अचानक काहीतरी वाईट घडू शकते सायली प्रतिमाला आश्वासन देते की ती नेहमीच तिच्यासोबत असेल आणि तिला काहीही होऊ देणार नाही ती प्रतिमाला फोन करण्याचे वचन देते जेणेकरून ती नेहमी संपर्कात राहू शकेल प्रिया रविराजला आणखी घाबरवण्याचा प्रयत्न करते की गेल्या दहा दिवसांत तिच्या आईची प्रकृती बिघडली आहे हे सर्व ऐकून रविराजला खूप वाईट वाटते आणि तो प्रियाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागतो प्रिया त्याला सांगते की जर डॉक्टरांनी ट्रीटमेंटमध्ये शॉक दिला तर काही हरकत नाही कारण ते आपल्या आईसाठी चांगले आहे हे सर्व ऐकून रविराज खूप काळजीत पडतो पण पड़ प्रियाचे शब्द त्याला प्रभावित करतात त्याला वाटतं की जर त्याला, त्याला त्याच्या प्रतिमाला बरे करायचे असेल तर त्याला हे सर्व करावे लागेल प्रिया आनंदी आहे की तिला प्रतिमाला मानसिक रुग्णालयात पाठवण्यात अखेर यश येणार आहे रविराज प्रतिमाच्या काळजीत पूर्णपणे बुडलेला असतो आणि प्रतिमासाठी काहीही करण्यास तयार असतो प्रतिमा सायलीला फोन करते पण सायली कामात व्यस्त असल्याने फोन उचलू शकत नाही प्रिया प्रतिमाला मानसिक रुग्णालयात पाठवण्याच्या प्रक्रियेत आहे प्रतिमाच्या प्रकृतीबद्दल काळजीत असलेला अर्जुन जुन्या डॉक्टरांना प्रतिमाचे रिपोर्ट दाखवतो प्रतिमाला दिल्या जाणाऱ्या गोळ्या तिला आणखी वेड्या बनवत आहेत हे डॉक्टर सांगतात तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो डॉक्टरांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्याला समजते की या चुकीच्या औषधांमुळे प्रतिमाची मानसिक स्थिती आणखी बिघडत आहे अर्जुन ताबडतोब घरी परततो आणि सायलीला याबद्दल सांगतो सायलीलाही ही माहिती ऐकून धक्का बसतो आणि दोघेही विचार करू लागतात की प्रतिमासोबत हे सर्व कोणी केले असेल असा प्रश्न पडतो प्रियाचे नाव त्यांच्या मनात येते कारण प्रतिमा काकू म्हणाल्या होत्या की प्रियाच्या ओळखीचे डॉक्टरच तिला औषधे देत आहे सायली आणि अर्जुनला समजते की हे सर्व प्रियाचे कारनामे आहेत अर्जुन सांगतो की प्रतिमा हळूहळू सर्व काही विसरत आहे आणि हे सर्व औषधांमुळे होत आहे दोघेही रविराजला याबद्दल कळवण्याचा आणि प्रतिमा काकूंना या औषधांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतात अर्जुन आणि सायली प्रियाच्या विरोधात पुरावे गोळा करण्याची योजना आखतात जेणेकरून ते प्रतिमाला वाचवू शकतील आणि तिची प्रकृती पूर्वीसारखी करू शकतील प्रियाने रविराजला चिंता न करता थांबायला सांगितले परंतु अर्जुन आणि सायली आता किल्लेदारांच्या घरी पोहोचले होते प्रतिमा मानसिक हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी विरोध करत होती आणि ओरडून सांगत होती की तिला काहीच झालं नाही आहे म्हणून प्रिया नर्स आणि अन्य कर्मचाऱ्यांना बळजबरीने प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगत होती रविराजच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते कारण त्याला प्रतिमाची अवस्था पाहवत नव्हती प्रतिमा पुन्हा पुन्हा मदतीसाठी ओरडत होती की मला वाचवा मला वाचवा मला कुठेच जायचं नाही असे ओरडत असते प्रिया तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती परंतु अर्जुन आणि सायली अचानक तिथे आले आणि सायलीने ओरडून थांबायला सांगितले प्रियाला अचानक घाम फुटला कारण तिला समजले की अर्जुन आणि सायली इथे कसे आले अर्जुनला प्रतिमाला बांधलेले पाहून धक्का बसला आणि तो ओरडला तुम्ही प्रतिमाला कुठे घेऊन चालात असे अर्जुन विचारतो प्रतिमा रविराजकडे पाहत होती आणि तिच्या आवाजात भीती होती सायली नर्स आणि डॉक्टरांना बाजूला करत म्हणाली आत्याला कुठेही घेऊन जाऊ नका प्रिया अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करत होती परंतु सायलीने तिला थांबायला सांगितले अर्जुन खूप भडकला आणि रविराजकडे पाहून म्हणाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि तुम्ही प्रतिमाला अशा अवस्थेत ठेवाल हे सुद्धा वाटले नव्हते प्रिया आणि नर्सच्या वागणुकीमुळे अर्जुनच्या मनात संताप होता कारण त्याला वाटत होते की प्रतिमा चांगली आहे अर्जुन आणि सायलीने रविराजला सांगितले की त्यांना प्रतिमाच्या बाबतीत काही गंभीर माहिती भेटली आहे आणि ती माहिती ऐकून त्याला धक्का बसणार आहे सायलीने स्पष्ट केले की त्यांनी एका डॉक्टरांना प्रतिमाचे रिपोर्ट्स आणि गोळ्यांचे फोटो दाखवले होते डॉक्टरांनी सांगितले की या गोळ्या प्रतिमाला वेडे बनवण्यासाठी दिल्या जात आहेत आणि त्यांच्याकडे याचा पुरावा आहे अर्जुनने रागात रिपोर्ट्स दाखवले आणि गोळ्यांचे तपशील समोर आणले ज्यामुळे रविराजला मोठा धक्का बसला प्रतिमा खूप घाबरलेली होती आणि सायलीने तिला शांत राहण्याचा सल्ला केला सायलीने प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आश्वासन दिले की तिला काहीही होणार नाही रविराजने प्रियाच्या ओळखीच्या डॉक्टरबद्दल विचारले ज्यामुळे सर्वांचे लक्ष प्रियाकडे गेले प्रियाला घाम फुटला आणि रविराज रागाने लालबुंद झाला त्याला प्रियाला काय बोलावे हे सुचत नव्हते कारण प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आला होता अर्जुनने ठरवले की तो प्रियाची हकालपट्टी करणार आहे आणि सायलीने प्रियाचा खरा चेहरा उघड करण्याचा निर्णय घेतला प्रतिमाच्या जीवाला धीर मिळाला होता कारण अर्जुन आणि सायलीने तिचा जीव वाचवला होता सायली आणि अर्जुनच्या डोळ्यात अश्रू आले होते कारण प्रतिमाची अवस्था बिकट झाली होती अर्जुनने रविराजला सांगितले की प्रतिमाच्या अवस्थेसाठी जबाबदार कोणालाही तो सोडणार नाही रविराजने अर्जुनच्या शब्दांवर प्रतिक्रिया दिली ज्यामुळे दोघांमध्ये तणाव वाढला लवकरच डॉक्टरांची मदत घेण्याची गरज भासली प्रियाने अर्जुन आणि सायलीसमोर सत्य उघड केले की तिनेच डॉक्टरांकडून प्रतिमाला वेडे बनवण्यासाठी गोळ्या घेतल्या होत्या हे ऐकून सर्वांमध्ये एकच खळबळ माजली रविराज आणि पूर्णाजी प्रियाच्या या कृत्याबद्दल काय निर्णय घेणार आहेत पाहणे खूपच रोमांचक ठरणार आहे पापाची शिक्षा काय असेल हे पुढच्या भागांमध्ये स्पष्ट होईल पुढचा भाग खूपच खतरनाक आहे आणि तो बघायचा असेल तर आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन ऑलवर सेट करून घ्या जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील धन्यवाद